माझे नाव स्वरा गुणकरांडे, वर्ग तिसरी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणवाडा. आमच्या मॅडमने आम्हाला आव्हान दिले होते, जास्तीत जास्त 5 अंकी हाताच्या बेरजा करणे. मी स्वरा, मी 47 उदाहरणे सोडवली.
छान.
मी समीक्षा, मी 171 उदाहरणे सोडवली.
छान.
मी अथर्व, मी 178 उदाहरणे सोडवली. मी आरोही, मी 105 उदाहरणे सोडवली.
छान.
मी आदित्य, मी 129 उदाहरणे सोडवली.
शाबास.
मी अनन्या, मी 121 उदाहरणे सोडवली.
अरे वा, छान.
मी विनेश, मी 59 उदाहरणे सोडवली.
छान.
मी विराज, मी 86 उदाहरणे सोडवली.
खूप छान.
मी ईश्वरी, मी 85 उदाहरणे सोडवली.
छान.
मी साक्षी
किती सोडवली तू उदाहरणं?
35 उदाहरणे सोडवली. मी संस्कृती, मी 111 उदाहरणे सोडवली.
छान.
मी स्वरा, मी 77 उदाहरणे सोडवली.
छान.
मी संस्कार, मी 110 उदाहरणे सोडवली. मी अर्चना, मी 13 उदाहरणे सोडवली.
छान. हातचे देताना थोड्या चुका आहेत, त्या दुरुस्त करून घ्यायच्या.
मी शुभम, मी 40 उदाहरणे सोडवली.
छान.
मी माऊली, मी 51 उदाहरणे सोडवली.
छान. नंदिनी नवीन, आमची नवीन विद्यार्थिनी आहे पहा, यावर्षी आमच्याकडे चौथी वर्गात आलेली. नंदिनी, तू किती सोडवलीस?
मी नंदनी, मी 14 उदाहरणे सोडवली.
बर, प्रयत्न आहे तिचा, त्यामध्ये चुका असू शकतात, परंतु प्रयत्न तिचा निश्चितच छान आहे. मग आता तुम्ही सांगणार आहात मला, आव्हान विजेता कोण आहे? चला.
शाबास, शाबास, शाबास.